प्रवास पुन्हा प्रेमाचा भाग सहा आज आपण बघत आहोत. तिची आई डोळ्यांनी रडत होती आणि साडीच्या पदराला आपले डोळे पुसत बोलत होती. त्यांचं सगळं बोलणं पूर्वीने ऐकलं होतं. आपल्याबद्दल त्यांना वाटणारी काळजी साहजिकच आहे. त्यांच्यासाठी आपण लग्नाला होकार द्यायला पाहिजे, ती मनातच बोलत होती. हे आपण मागच्या पार्टमध्ये बघितलं. आता आपण पुढे बघूया. पूर्वीच्या मनामध्ये असंख्य प्रश्नांनी गोंधळ घातला होता. एकीकडे तिचा भूतकाळ होता जो तिला पुढे जाऊच देत नव्हता, तर तिच्या पुढे तिचं भविष्यही होतं जे आपले दोन्ही हात पसरवून तिला आपल्याकडे बोलवत होतं. आता तिला निवडायचं होतं की तिनं भूतकाळातच राहायचं की भविष्याला आपलंसं करायचं. बराच वेळ विचार करत ती तयार होऊन खाली आली. तिची आई नाराज होती. आपली मुलगी आपण सांगितलं तरीही त्या फंक्शनमध्ये सहभागी होण्यासाठी जात आहे हे कुठेतरी तिच्या आईला खटकत होतं. तरीही मुलीच्या खुशीपायी तिनं शांत राहणं योग्य समजलं. कोणत्याही बाबांसाठी ही आपली मुलगी परी असते आणि आपली मुलगी खुश तर आपण खुश हे पूर्वीच्या वडिलांना चांगलंच माहिती होतं. ते पूर्वीसाठी काहीही करायला तयार होते आणि त्यांनी मनाशी ठरवलं होतं की आपली मुलगी जेही करेल ते योग्यच असेल. आणि हो, त्यांच्याही मनात होतं की आपल्या मुलीला तिचा राजकुमार मिळावा आणि तिच्याही नशिबात इतक्या साऱ्या खुशींनी ठेवा घ्यावा की तिच्यासोबत जे काही घडलं आहे ते ती विसरून नव्यानं आयुष्य जगायला सुरुवात करावी. जोही कुणी राजकुमार माझ्या पूर्वीच्या आयुष्यात येईल त्यानं माझ्या पूर्वीची त्याच्या स्वतःपेक्षाही जास्त काळजी घ्यावी, तिच्या सुखदुःखात सहभागी व्हावं, तिला काय आवडतं काय आवडत नाही हे जाणून घेण्याचा प्रयत्न करावा, तिच्या भूतकाळासहित तिला स्वीकारावं अशीच फक्त त्या बापाची इच्छा होती, जी त्यांनी पूर्वीला बोलूनही दाखवली होती. पण तुम्ही म्हणतात तसा मुलगा मला आत्ता या स्टेजला भेटणं अवघड आहे, कारण आत्ताचे मुलं अजिबातही असे राहिलेले नाही. एकाकडे प्रॉमिसेस करतात तर दुसरीकडे आई वडिलांच्या दबावाखाली जाऊन लग्न करतात. आणि हो, त्यातली त्यात लव्ह मॅरेज झालं तर त्यांच्यामध्येही भांडणं असंख्य वाढतात. आणि हो, आईवडिलांच्या मर्जीने लग्न केलं तरी आईवडिलांना सांगतात की तुम्हीच माझं लग्न केलं होतं, त्यामुळे आता तुम्ही बघा काय करायचं. म्हणजे आता तुमच्यासारखा जमाना तर अजिबातही लग्नाच्या बाबतीत राहिलेला नाही, म्हणून माझा या लग्नावर आता विश्वासच नाही बाबा. हेही पूर्वीने आपल्या बाबांना बोलवून दाखवलं होतं.
पण पूर्वीचे बाबा काही कमी नव्हते. तेही आपल्या पूर्वीला बोलायचे की हे बघ, शंभरांमध्ये नव्वद मुले जरी तू म्हटल्याप्रमाणे आत्ताच्या जमान्यातली असेल तरी कुठेतरी दहा टक्के मुलं तरी मी जसं म्हणतो तसे अजूनही शिल्लक आहेत आणि त्या दहा टक्क्यांमध्येच मुलगा मला तुझ्यासाठी शोधून काढायचा आहे, जो की लाखात एक असेल आणि माझ्या पूर्वीचं माझ्यापेक्षा जास्त काळजी घेणारा, माझ्यापेक्षा जास्त प्रेम करणारा मुलगा मी तुझ्यासाठी शोधणार आहे. बाळा, तू बघ, या बाबांचे डोळे जे आहेत ना ते धोका खाऊ शकत नाहीत. मी तुझ्यासाठी शंभरांमधून एक असा मुलगा शोधून काढेल जो तुझी काळजी घेईल आणि तुझ्या सुखदुःखात सहभागी होईल. तू फक्त एकदा हो बोल, मग बघ हा बाप एकदा तयारीला लागला की विचारायचं नाही. पूर्वीचे बाबा तिच्या खांद्यावर हात ठेवत बोलत होते आणि पूर्वीसुद्धा बाबांच्या अशा बोलण्यावर हसूनच तिच्या बाबांना म्हटली होती की ठीक आहे, तुम्ही जर असं म्हणत असाल, तुम्हाला जर असा मुलगा सापडलाच तर तुम्ही मला सांगा, मी पुढचा मागचा कसलाही विचार न करता फक्त तुमच्या सांगण्यावरून त्या मुलासोबत लग्न करायला तयार होईल. हा विषय तर त्यांचा हसल्या हसल्या आणि मजाकमध्ये झाला होता, पण कधीतरी तो सिरियसली होऊन जाईल हे पूर्वीच्याही मनात नव्हतं आणि हो नक्कीच तिच्या बाबांच्याही हे काहीही मनात नव्हतं, तरी देखील हे होऊन जाणार होतं. पण ती जी गोष्ट घडून गेली होती ती मात्र पूर्वीच्या आईच्या मनात होती आणि ह्याच गोष्टीचा फायदा आईनं घेत पूर्वीच्या बाबांना सांगितलं होतं की तुम्ही आता त्या गोष्टीचा विचार करा आणि पूर्वीसमोर एखादा मुलगा घेऊन या, त्या गोष्टी तिला आठवून द्या आणि तिला त्या मुलासोबत लग्न करायला तयार करा. बाबांनी साहजिकच आपल्या बायकोला समजावून सांगितलं होतं, पण बायको कुठे ऐकणार आपली असते का? तिला आपल्या मुलीची काळजी होती आणि म्हणूनच तिनं आपल्या नवऱ्याला सुद्धा या गोष्टींमध्ये मी तुमचं ऐकून घेणार नाही, तुम्ही त्या गोष्टींचा फायदा घ्या आणि आपल्या पूर्वीला लग्नासाठी तयार करा हे प्रॉमिस पूर्वीच्या आईनं तिच्या बाबांकडून घेतलं होतं. गोष्ट इथेच संपत नाही. पूर्वीच्या आईला बाबांनी हे प्रॉमिस केलं होतं आणि मी माझ्या मुलीसाठी राजकुमार शोधेल आणि मला जो मुलगा आवडला त्या मुलासोबत मी तिला लग्न करायला लावेल, असंही कुठेतरी पूर्वीचे बाबा आईला बोलले होते. आणि म्हणूनच आईही आता पूर्वी रेडी होऊन जेव्हा अनन्याच्या फंक्शनमध्ये जात होती तेव्हा शांतपणे तिच्याकडे बघून स्माईल करत होती. आपल्या आईवडिलांचा विषय पूर्वीनं थोडासा ऐकला होता, त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये काय आहे हे पूर्वीला माहिती होतं. दोघांनाही आपल्या लग्नाची घाई लागलेली आहे हे सुद्धा आता तिला माहिती होतं. पण मी या गोष्टींचा अजून विचार केला नाही. मी विचार केल्यानंतर मी आईबाबांना सांगते आणि लग्नाला होकार देईल असंही ती मनामध्ये बोलत होती. पण आता तरी मला अनन्याकडे जावंच लागेल आणि त्यातच तिला राकेशनं लग्नासाठी प्रपोज केलेलं हे सुद्धा आठवलं होतं. आता राकेशसोबत लग्न करावं किंवा नाही, हे घडलेलं बाबांना त्याच्याबद्दल सांगू किंवा नाही हे सुद्धा आता तिच्या मनात पूर्वी विचार करत होती. काय करू मी किंवा काय करू नको हा विचार तिनं सोडून दिला आणि लगेचच जोराचा पूरबला आवाज दिला, पूरब मला सोडून दे, उशीर होत आहे, सगळे पोहोचले असेल हॉटेलवर. अनन्या ही वाट बघत बसेल माझी, मग मी काय करू? ती वाट बघत असेल तुझी तर. मी नाही येणार. पूरब पायऱ्यांवरून खाली उतरत येत बोलतो. पूर्वी त्याच्याकडे बघत त्याला विचारते, तुला काय झालंय? तुलाही माझ्यासोबत काही प्रॉब्लेम आहे का? नाही ग, पण मी बघू शकत नाही तुझ्या मैत्रिणीला दुसरं कुणाचं तरी होताना. तुला माहिती आहे ना मला आवडली होती ती. हो, आम्ही चांगले फ्रेंड झालो आहोत. कुठेतरी माझ्या मनात आजही तिच्याबद्दल त्या फिलिंग येतात, म्हणून नकोच तिथे जायला, तू जा. त्या दोघांचं बोलणं त्यांची आई ऐकते. हे काय बोलत आहेस तू पूरब? संध्याकाळ झालेली आहे आणि तिला एकटीला तिकडे पाठवतोस का? मॉम, मग काय झालं? तुझी मुलगी थोडीच लहान राहिली आहे आता. अरे पूरब, लहान नाही मग मुलगी आहे ती. गुपचूप उठ आणि तिला सोडून ये. नाही जाणार मी, एकदा सांगितलं ना, नाही तर नाही म्हणत पूरब लगेचच वरती रूममध्ये निघून गेला. आता पूर्वीच्या लक्षात आलं की तो कसा काय येऊ शकतो, जर त्याला अनन्या आवडली होती तर, आणि ती त्याच्यासमोर दुसऱ्या मुलाचं होत आहे तर तो ते कसं काय आपल्या डोळ्यांसमोर बघू शकतो. उगाचच मन दुखवलं मी त्याचं. ए आई, जाऊ दे, बरोबर आहे त्याचं, मी थोडीच लहान आहे, मी जाते एकटी. तसंही मला एकटीला जायचंच होतं, पण म्हटलं पूरबची कंपनी मिळाली तर रस्त्यानं मला बोर होणार नाही आणि तिथे त्यालाही छान वाटेल, म्हणूनच मी त्याला असं म्हटलं होतं. पूर्वी शांत हो, मी नाही जाऊ देणार तुला असं एकटं. तुला तिथे जाऊन झोपायचंच आहे ना, मग उद्या सकाळी गेली तरी काय फरक पडत आहे, आणि पडणारही नाही. अगं आई, अनन्याला आज येते आहे असं सांगितलं आहे मी. ते सगळे पोहोचलेले असेल, वाट बघत असतील. उद्या फंक्शन सुरू होत आहेत, गेलं नाही तर तिला राग येईल. मी निघते, मला येते गाडी चालवता, काळजी करू नको. तिथे गेले की मी तुला लगेचच फोन करते पोहोचले असं म्हणून.
अगं पण माझं नाही ऐकायचं हे ठरवलं आहेस का गं तू? आई रागातच पूर्वीला बोलते. नाही गं माझी आई. पण ती काही बोलणार तोच तिला तिचे बाबा खाली तयार होऊन येताना दिसले. पूर्वीनं आणि तिच्या आईनं एकामेकींकडे बघितलं आणि परत वरतून येणाऱ्या पूर्वीच्या बाबांकडे बघितलं. पूर्वीची आई लगेचच पुढे होत म्हटली, आता तुम्ही कुठे निघाले इतकं तयार होऊन? अगं पूरब आणि पूर्वीचं बोलणं ऐकलं. पूरब जायला रेडी नव्हता, म्हटलं पूर्वीसोबत तिला कंपनी द्यायला जावं. पूर्वीच्या चेहऱ्यावर आता हसू आलं. अरे वा बाबा, तुम्ही असल्यावर तर काही टेन्शनच नाही आणि आईही इथे काळजी करणार नाही. चला मग निघूया. आता आईची काळजी मिटली, पण तरीही ती बोलायचं विसरली नाही. पूर्वीच्या बाबांकडे पुढे होत म्हटली, मी तुम्हाला काय म्हटलं होतं आणि तुम्ही मला काय प्रॉमिस केलं होतं हे विसरू नका. मुलीसाठी राजकुमार नक्की शोधा. हो हो, त्याच तयारीला तर जात आहे मी. आपले डोळे मिचकावत त्यानं आपल्या बायकोला धीर दिला. आता दोघेही एकामेकांकडे बघून थोडंसं हसले. त्या दोघांमध्ये असलं काय संभाषण चालू आहे हे पूर्वीच्या काही नीट लक्षात आलं नाही, पण आपले बाबा आणि आई खुश आहेत हे बघून आता तिलाही छान वाटलं. आईला बाय करून बाबा आणि पूर्वी दोघेही अनन्याच्या फंक्शनसाठी निघाले. ज्या हॉटेलचा ॲड्रेस दिला होता तो मॅपवर टाकला आणि गाडी त्या दिशेने जाऊ लागली. इकडे अनन्याचे घरचे आणि रुद्राचे घरचे सगळेच हॉटेलवर येऊन पोहोचले होते. दोघंही फॅमिलीचे पाहुणे मंडळी थोडीशी का होईना जमाही झाली होती. नील विद्याही खूप छान मनापासून सगळी तयारी करत होते. सगळ्यांचे स्वागतही हसूनच करत होते. आदित्य, अनन्याचे बाबा आणि आई हे सुद्धा सगळ्यांचं मनापासून छान स्वागत करत होते. प्रत्येकाला ज्यांचा ज्यांचा रूम दाखवून देत होते. मुलीच्या लग्नाच्या कार्यक्रमासाठी किंवा कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळे सहभागी होत आहात म्हणून आभारी आहोत, असेही तिचे बाबा मोठ्या आनंदाने म्हणत होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. कुणाची नजर लागू नये आपल्या परिवाराला, असाच कार्यक्रम हसून खेळून पूर्ण व्हावा अशी नीलची मॉम आपल्या मनामध्ये म्हणत होती. पण अनन्या खूप खुश दिसतच नव्हती, कारण अजून तिच्या मैत्रिणींपैकी, फ्रेंड सर्कलपैकी कुणीही त्या फंक्शनमध्ये आलेलं नव्हतं. रुद्राने तिची समजूतही काढली, पण तरीही तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नव्हता. मला माझ्या लग्नामध्ये सगळे हवे आहे असंच मनाशी ती बोलतच होती. नील आणि विद्यासुद्धा आता तिला बोलत होते की तुझ्या लग्नामध्ये सगळेच राहणार आहे, काळजी करू नकोस. तेव्हा नीलकडे बघत अनन्या बोलली, माझी बेस्ट फ्रेंड कोण आहे तुला माहिती आहे ना? पण जर तीच नसेल तर मी तरी कशी आनंदी राहू शकेल? आम्ही किती छान फ्रेंड होतो तुला माहीतच आहे. पण आज तुमच्या सगळ्यांमुळे बोलता बोलता अनन्या शांत झाली. नीलला समजलं होतं की अनु कुणाबद्दल बोलत आहे, पण त्याला वाटत होतं की आता पूर्वी येणार नाही.
ती तिच्या आयुष्यात पुढे जाण्याच्या डिसाईड करून बसलेली आहे. ती कशाला तिच्या भूतकाळात परत येईल? मला बघितलं तर तिला सगळं काही पहिलं आठवेल, म्हणून ती तरी आता या कार्यक्रमांमध्ये सहभागी होणार नाही. आता अनुला कसं समजावू मी? तो मनातच विचार करतच होता की दरवाजामध्ये त्याला पूर्वी दिसली. त्याला छान वाटलं पूर्वीला समोर बघून. आनंदही झाला की पूर्वीनं त्याला माफ केलं आणि ती कार्यक्रमांमध्ये सहभागी झाली. तो तिच्याकडे निघाला की पूर्वी समोरून चालत चालत त्याच्याकडे एकदाही न बघता अनन्याकडे जाऊन तिला मिठी मारते. सॉरी ग, आणि थोडं लेट झालं. तुला माहिती आहे ना माझं किती शेड्यूल बिझी असतं ते. तरी वेळात वेळ काढून तुझ्यासाठी दोन तीन दिवस मी इथे आलेली आहे, त्यामुळे पूर्ण एन्जॉय कर. ओके? ओके डिअर म्हणत अनन्याने हसतच आपली मिठी अजून घट्ट केली. पूर्वीला बघून कुणाच्या चेहऱ्यावर आनंद होता तर कुणाच्या चेहऱ्यावर चिंता. आनंद यासाठी होता की पूर्वी सगळं काही विसरून आपल्या कार्यक्रमांमध्ये आपल्या मुलीसाठी सहभागी झाली, आणि चिंता यासाठी होती की आता परत काही गोंधळ घालू नये किंवा मागच्या आठवणींमध्ये आपल्या लग्नाच्या कार्यक्रमांमध्ये काहीही विघ्न आणू नये. पण पूर्वीच्या मनात मात्र आता त्या काहीही गोष्टी नव्हत्या. तुला फक्त आपल्या मैत्रिणीचं लग्न एन्जॉय करायचं होतं, कारण तिचा मित्र राकेश हा तिला बोललाच होता की आता भविष्याकडे पहिलं पाऊल टाक, लाईफ जगायला सुरुवात कर, आयुष्य किती सुंदर आहे हे तुला समजेल. आणि काय आश्चर्य होतं, राकेश बोलल्याप्रमाणे ब्लॅक आणि व्हाईट कलर सोडून ती दुसरं काहीतरी कलर चॉईस कर, बघ किती छान वाटेल. हे आठवल्यावर पूर्वीने चक्कच रंगीबेरंगी कपडे देखील परिधान केले होते. छान असं लॉंग पिंक स्कर्ट आणि त्यावर हा स्लीवलेस व्हाईट कलरचा शर्ट. कॉम्बिनेशन जरी वेगळं असलं तरी ते सूट पूर्वीवर मस्तच करत होतं. गळ्यात एक छोटासा स्कार्फ होता तिच्या. खूप छान दिसत होती ती. तिच्या पाठोपाठच तिचे बाबा देखील आतमध्ये आले होते. आपल्या मुलीला असं एकटाच सोडू शकत नाही, त्यातली त्यात अंधारही झाला होता बाहेर. आणि अनन्याच्या बाबांनी स्पेशली मला सुद्धा इन्व्हाइट केलं होतं, म्हणून मी काही मदत म्हणून इथे आलेलो आहे म्हणत ते अनन्याच्या बाबांच्या गळ्यात जाऊन पडतात. अनन्याचे बाबा आणि पूर्वीचे बाबा हे चांगलेच मित्र झालेले होते. विद्याला ही पूर्वीला बघून छान वाटलं होतं. दोघींनीही एकामेकींकडे बघून स्माईल केली होती. नीलला मात्र पूर्वीनं अवॉइड केलं होतं, कारण तिला भीती होती की मी जे आयुष्य जगायला सुरुवात करत आहे ते मी नीलकडे बघितल्यानंतर करू शकणार नाही.
त्याच्याकडे बघितल्यावर मला काय होतं कुणास ठाऊक, पण मी काही गोष्टी विसरू शकत नाही. मी कसं काय त्यांच्यासोबत मित्र म्हणून बोलू शकते? ती मनामध्ये विचार करत होती. नीलला थोडं वाईट तर वाटलं, पण ती आली याचा आनंदही झाला. बोलली नाही म्हणून काय झालं, पुढे जात आहे यातच मी खुश आहे. म्हणून तो लगेचच आपल्या विद्याकडे गेला आणि पाहुण्यांना त्यांच्या त्यांच्या रूम दाखवू लागला. अनन्यासुद्धा पूर्वीच्याच रूममध्ये गेली. बाहेर सगळ्यांच्या गप्पा गोष्टी रंगल्या. पूर्ण लग्नाचा माहोल तयार झाला होता. गर्दीही बरीच झाली होती. खूप सुंदर असं वातावरण तिथे सेट झालं होतं. मात्र तिथे आता फक्त राकेशचीच कमी होती. ती राकेश आल्यावरच भरणार होती. राकेश आल्यानंतर पूर्वीच्या बाबांनाही राजकुमार त्याच्यामध्ये दिसणार होता. हे सगळं आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू. तोपर्यंत तुम्हाला story कशी वाटली मला नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे सांगत चला, म्हणजे मलाही story लिहायला कुठेतरी हुरूप येतो. चला भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.